नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण श्री स्वामी समर्थांची नित्यसेवा पाहणार आहोत. रोज श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे क्रमशः तीन अध्याय वाचावेत. रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. आपण जे जे जेवू खाऊ ते ते श्री स्वामी समर्थ महाराजांना मनोभावे अर्पण करून मगच आपण ग्रहण करावे. प्रातःकाली उठताना, रात्री झोपताना व एरवी देखील श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्मरण करावे. श्री स्वामी समर्थ महाराजांची रोज नैवेद्य आरती करावी. आपले आचार विचार धर्म संस्कृतीप्रमाणे असावेत. माता पिता यांच्याबद्दल आदर व त्यांना संतोष होईल असे वागावे. थोरांचा मान ठेवावा. सर्वांशी नम्रपणे वागावे. सद्गुरु प्रणीत मार्गावर अनन्य श्रद्धा ठेवून इतरांनाही या फलदायी व अनमोल मार्गावर जास्तीत जास्त संख्येने सामील होण्यास प्रोत्साहन द्यावे. कुलदेवतेचे रोज स्मरण नमन करावे. कुलाचार पाळावेत. रोजच्या रोज घरी शक्य असल्यास पंचयज्ञ करावे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनास जाताना हार, फुले, अगरबत्ती, श्रीफल व प्रसाद ठेवून यथाविधी दर्शन घ्यावे. उपास्य देवतेची आराधना ध्यानपूर्वक करावी. श्री स्वामी समर्थ. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा. धन्यवाद.